कुलस्वामी खंडोबा गाभाऱ्यामध्ये अठ्ठावीस मार्चपासून सोनेरी सूर्यकिरणांचा किरणोत्सव सुरू झालाय. तीन दिवस हा किरणोत्सव असणार आहे असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दरम्यान या सोनेरी किरणोत्सवाचे विलोभनीय दृश्य आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. अखिल भारतीय लोकदैवत जेजुरी खंडोबा गडावरती आजपासून सूर्यकिरण स्पर्श करतायत. अठ्ठावीस मार्चपासून तीन दिवस हा सूर्यकिरणोत्सव असणार आहे असा अंदाज जेजुरी येथील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बुधवारी पहाटे नेहमीप्रमाणे भूपाळी आरती झाल्यानंतर पूर्वेकडनं सूर्यनारायणानं आगमन केलं आणि खंडोबा देवाचं दर्शन घेतलंय. जणू आपल्या किरणांनी खंडेरायांच्या मार्तंड भैरव मूर्तींना अभिषेकच केला. खंडोबा हे लोकदैवत आणि परंपरेची जागृत देवता मानली जाते. यामुळे दररोज दोन वेळेस सकाळी आणि संध्याकाळी जलाभिषेक आणि इतर धार्मिक विधी इथे केले जातात. चैत्र महिन्याची चाहूल लागताच सूर्यकिरण आपल्या आगमन मार्गामधनं थेट खंडोबा देवालयामध्ये प्रवेश करतात. आपल्या किरणांचा जणू अभिषेक खंडोबा देवावरती यावेळी केला जातो आणि हे नयनरम्य दृश्य सर्वांना बघायला मिळतं. त्यामुळे या दिवसाचं विशेष महत्त्व मानलं जातं. सध्या सूर्यकिरण मार्गामध्ये अनेक दीपमाळा लावल्या जात आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये उभारलेले नंदी मंडप आणि तेल विक्रेत्यांचा ठेला अडथळा जरी होत असला तरी मात्र सूर्यकिरण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतात. परंतु संबंधित अडथळे दूर झाल्यास अतिशय सुंदररित्या सूर्यकिरण उत्सव पाहायला मिळेल असा विश्वास खंडोबा गडकोट अभ्यासक विजयकुमार हरिश्चंद्र यांनी व्यक्त केलाय आणि काही ग्रामस्थांनी देखील असा विश्वास व्यक्त केलाय. किरणोत्सव मार्गामधील मानवी आणि नैसर्गिक अडथळ्यांसोबतच पृथ्वी जर का एका बाजूला कलली असेल तर किरणोत्सवाच्या कालावधीमध्येच एखाद्या दिवसानं बदल होऊ शकतो का याचा अभ्यास आणि निरीक्षण केलं जावं, याकरता अभ्यासकांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे सूर्यकिरणांची तीव्रता, दिशा यांचाही अभ्यास केला जातोय. किरण वक्र होणं या प्रदूषणाच्या मर्यादेवरती अवलंबून असल्यामुळे हवामानामधील अडथळेच किरणोत्सवामधील प्रमुख अडसर ठरत असल्याचे तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि चौकशी अंती ते समजतं. कारण काहीही असो, मात्र कुलस्वामी खंडोबा गाभाऱ्यामध्ये होणाऱ्या सोनेरी सूर्यकिरणांचा अभिषेक पाहण्यासाठी भाविकांनी मात्र अलोट गर्दी केली होती.
चैत्र पावलाची चाहूल लागली आणि सूर्यकिरणांनी आपला कार्य चालू केलं. पूर्वेकडून उगवणारा सूर्य ऐतिहासिक जेजूरगडातून जेजूरगडांनाच उजळताना प्रथम स्पर्श हा खंडोबाला करतो आणि त्या स्पर्शातूनच तो सूर्यकिरणोत्सव सुरू होतो.
चैत्र महिन्याच्या या सगळ्या तीन चार दिवसामध्ये हा सूर्यकिरण उत्सव अगदी गडाला न्हावून जातो. म्हणूनच जेजूरगड शिवलिंगाकार पृथ्वीलोकी नाही दुसरे शिखर असं म्हटलं जातं. हा सूर्यकिरण महोत्सव चैत्रामध्ये तर येतच असतो, पण गडाची स्थापत्यशास्त्र, गडाची रचना, या रचनेमुळं या गडामध्ये सूर्यकिरणाचा मनमोहक असा उत्सव सर्व भाविकांना पाहायला मिळतो. हा सूर्यकिरणाचा महोत्सव पाहण्यासाठी दूरवरून भाविक येत असतात, परंतु गेल्या काही वर्षामध्ये मध्यंतरी असलेल्या अनेक अडथळ्यांना दूर करतही नैसर्गिकरित्या सूर्य मात्र खंडोबाच्या दर्शनाला येतच असतो आणि हा किरण उत्सव आता राज्यभरात साजरा व्हावा खंडोबाच्या नावानं अशी भाविकांची मागणी होत आहे.
आज आम्ही कोल्हापूरहून जेजुरीगडावरती खास दर्शनासाठी आलेलो आहे. शिवाय आम्हाला इथे आल्यावरती किरणोत्सव पण बघायला मिळाला. त्यामुळे आमचे आम्ही व आमचे परिवार आम्ही धन्य झालेलो आहे.
आम्ही कोल्हापूरमधून आलो आहोत. अ, इकडं जेजुरीमध्ये आल्यावर आम्हाला खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटलं आहे. अ, आमचं नुकतंच लग्न पार आता पडलेलं आहे आणि अ, जेजुरीच्या प्रसन्न सकाळी सूर्योदयामुळे अ, खूप फ्रेश वाटलेलं आहे आणि अ, दर्शन खूप छान झालेलं आहे.
विजयकुमार हरिश्चंद्रे, सी चोवीस तास, जेजुरी.